औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून विधान करणाऱ्या नीतेश राणे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंबी दिली असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. राणे यांना मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांच्या कार्यालयात बोलावून चांगलंच खडसावलं आहे, अशी ही चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी तंबी दिल्याचं वृत्त धडकताच नीतेश राणेंनी स्पष्टीकरण दिलं आहे. मला मुख्यमंत्री फडणवीस यांनी तंबी दिलेली नाही, त्यांच्या लाडक्या मंत्र्यांच्या यादीत माझं नाव आहे, असं राणे म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून वाद उफाळून पेटला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर आहे, ती कबर उखडून टाकण्यात यावी अशी मागणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेकडून होत आहे. 17 मार्चला नागपूरमध्ये दोन गटात झालेल्या तुफान राड्यानंतर राज्यातील वातावरण आणखी बिघडलं. याच घटनेवरून विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी करत निदर्शनं केली. दुसरीकडे राज्यातील मंत्री नीतेश राणे हे याबाबत वेगवेगळी विधाने करत आहेत. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीतेश राणेंना त्यांच्या कार्यालयात बोलावून घेतलं आणि तंबी दिली, अशी माहिती सूत्रांनी दिली. वादग्रस्त वक्तव्य टाळाव्यात अशा सूचना फडणवीसांनी राणेंना दिल्याचे सांगण्यात येत आहे. मुंबईत राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून वातावरण तापलं आहे. त्यात नीतेश राणे यांच्यासह अनेक आमदार आणि नेते या मुद्द्यावर विधान करत आहेत. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले आहेत. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधकांकडून होत आहे. वादग्रस्त वक्तव्य टाळली जावीत यासाठी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस पुढे सरसवल्याचे समजते. फडणवीस यांनी नीतेश राणेंना कार्यालयात बोलावून तंबी दिल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. वादग्रस्त वक्तव्य टाळावीत असे त्यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे.